आहे साबुदाणा खिचडी. माझा सोमवार उपवास आहे. माझा छोटासा भाऊ झोपलेला आहे म्हणून मी हळूहळू बोलते. Hello everyone, good afternoon all. आत्ता टू थर्टी झालेले आहे, दुपारचे अडीच वाजले आणि मी कारमध्ये आहे. तर सिन्नरमध्ये आहे मी आणि आता मी लोणारवाडीला जात आहोत. माझी मोठी भाऊजाई ज्योती, तिच्या आईचं थोडंसं छोटंसं ऑपरेशन झालं, तर त्या मामींना बघण्यासाठी आम्ही जात आहोत. आम्ही म्हणजे माझ्याबरोबर प्रतीक आणि करीना आहे. संजय नाशिकला गेले काही कामानिमित्त आणि आम्ही सिन्नरमध्ये आहोत.
जा आत्याकडे जा.
काय मला देते, मला देते.
जा आत्याकडे. जा आत्याकडे जा.
दोन तीन दिवस सांभाळून पाहिला तिला.
हा ना, लहान मुलं असेच असतात सगळ्यांची, खूप त्रास देतात लहान मुलं सांभाळायला, त्यांना म्हणजे घ्यायला लागतं, बाकी काही नाही त्यांना.
त्रास म्हणजे त्रास काही नाही पडत. घ्यायला नाही लागत तिला, पण इथून तिथून तिथून इथं घेतलं का परत त्रास. हे काही पण घेते, काही पण तोंडात घालते.
हा का, हा हा
उचलते ना काही पण
भिंतीचे पापुडे काढते कलरचे आणि खाती.
हा ना, हे आपल्याला नाही पाहिजे. चल मग येऊ का ज्योती, घे आईची काळजी घे.
हा.
तू पण ही आहे तुमचा.
या आमच्या घरी परत आल्यावर.
हा येऊ येऊ. जईच्या आईला बघून आलो, मामींना. तिथे गेल्यानंतर भाऊजाईने त्या दिवशीच सांगितलं, माझ्या बहिणीने सांगितलं ॲक्च्युली मला, की जेव्हा त्या दवाखान्यात गेल्या, सेम दवाखान्यात गेल्या जिथे माझ्या भावाची दुर्घटना घडली, तर खूप रडत होत्या त्या. त्याच दवाखान्यात त्यांचं ऑपरेशन झालं, गाठ झाली होती एक त्यांच्या पोटामध्ये. तर बघून आली त्यांना ना, आता मोठ्या बहिणीकडे आली, चालली म्हणजे वरती. तिचे कालपासून दोन तीन फोन आले मला. तर प्रतीक करीनाने मला आता खाली उतरवलं आणि गेले ते. मी आले आता बबला अक्काच्या घरी, आपल्या अक्काबाईच्या घरी. आज माझ्या लहान बहिणीचं पण शिफ्टिंग आहे, माझ्यापेक्षा छोटी बहीण आहे ना, जी गेल्या वीस वर्षापासून आईवडिलांच्याच घरात राहते, तिचं आज शिफ्टिंग आहे शेजारच्या बिल्डिंगमध्ये.
बाप्पा करू ना, मी करते ना, तू नको करू, मम्मी करते.
तुझा हा ड्रेस मी पहिल्यांदा बघितला योगेश्वरी,
हो, ऑनलाईन घेतलेला आहे हो.
छान आहे, मस्त आहे.
<laughs> चला आजी
हम्म, अगं राहू दे योगेश्वरी, काय नाही, काय परत परत घे घे घे, तिला काय पाया पडायचं.
पडू दे ना, जाऊ ना. ती पण पडते, ती खूप छान पडते, तिच्या आजीच्या सारखी पडत राहते.
चल. हा का, स्व
मी पडले का मग पाहते मजा आता. चला चला तू तू या आजीच्या पड, मी या आजीच्या पडते हा?
आजीच्या बाप्पा करते तुमच्या आजीच्या तू.
आणि करावं पाय.
हे बघा, हे श्री गणेश नक्षत्र. ही बघा सुंदर अशी बिल्डिंग. ही बिल्डिंग मी तुम्हाला का दाखवते, इथे चाललेली आहे माझी बहीण.
थोडक्यात तुम्हाला सांगू तर माझी बहिणीला लग्नानंतर ना सात वर्षांनी पुत्र प्राप्ती झाली होती आणि त्यात ती जॉब करत होती, त्याच्यामुळे ती मग बाळाला सांभाळणार कोण, तर आई वडीलच अशा वेळेस साथ देतात. आणि सासूबाई तिच्या म वयस्कर पण होत्या खूप. आ, बाळाला बॉ सांभाळावं मुलांचं म्हणून मग ती आईवडिलांच्या घरात राहत होती. पण आज वीस वर्षानंतर ती अशा एवढ्या छान घरात राहायला येते, तर आम्हालाही ह्या गोष्टीचा खूप आनंद आहे. आणि ती स्वतः तिची फॅमिली पण खूप हॅपी आहे. तर ती बिल्डिंग आहे ही आणि मी तुम्हाला तिचं घर पण दाखवणार आहे, कसा फ्लॅट आहे. आणि आईवडिलांच्या घरात एवढे वर्ष राहिल्यानंतर तिथेही इमोशनल अटॅचमेंट होणं साहजिक आहे. आईवडील होते आणि सगळ्याच गोष्टी आल्या, परंतु नवीन नवीन घरात येण्याची पण एक्साइटमेंट आहे. मस्तपैकी दोघं किती खुश आहे.
हॅलो गाईज,
तिने छानपैकी घरात नेण्यासाठी भरलेल्या पाण्याची कळशी घेतली आहे, जी शुभ मानली जाते. आणि भाऊजींनी देवाचं मंदिर घेतलंय.
दे
सर्वप्रथम काय करणार आहे?
प्रथम भरलेल्या कळशी घेऊन गृहप्रवेश करेल. मग नंतर आपल्या आईने सांगितल्याप्रमाणे मीठ साखर की जी संसारात गोडवा आणि चव दोन्ही असावी असा त्याचा अर्थ आहे की साखरेने गोडवा आणि मिठाने चव असा दोन्ही दोन्ही गोष्टी ह्या ह्या प्रतिकात्मक आहेत.
हां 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 अच्छा. हां
तर मग ह्या दोन्ही गोष्टी घेऊन घर गृहप्रवेश करू अगोदर.
हां
आणि अगोदर देवाचं आपल्या जीवनात अधिष्ठान असतं, तर म्हणून मग अगोदर देवाची स्थापना, म्हणून मग देवारा आणि देव पण आणले सोबत.
हां हां
देव हां देवाची स्थापना करू, पूजा करू, दिवा लावू आणि मग बाकीचं सामान आणू, असा प्लॅन आहे.
हां छान छान. सामान आणू. तर आता तुम्हाला आम्ही दाखवतो घर.
क्लीन केलं छान.
हो का?
खूप धूळ होती. डबली ताई काय म्हटली होती, तू कळशी घे, तू मीठ आणि साखर घे असं म्हटली. बरं जाऊ दे, यांच्याकडे मीठ.
यांच्याकडे देते ना, संसार तुमच्या दोघांचा आहे.
बरं बरं.
उजवा पाय ठेव पुढे, इकडचा आहे उजवा. हां हां चला आता ठेवला तू, ठीक आहे. उमऱ्यावर पाय नसतो ठेवायचा. अरे वा, छान आहे ग घर.
हो ना.
हम्म, मस्त आहे. हा हॉल आहे, बाल्कनी पण आहे का?
हो, छोटी आहे.
हा पण ठीक आहे ना, पाहिजे ना बाई, छोटी का होईना बाल्कनी.
हां
मस्त आहे ना हे असं बाहेरचं बघायला. थांब, नाजूकशी बाल्कनी आहे पण बरी आहे तेवढीच.
हां.
हे मस्त इकडचा असा व्ह्यू आहे. आपण पूर्ण फ्लॅटचं हे घेऊ एकदा. हाय पाईप वगैरे कसले पडले?
ते ना गं, आम्ही कमोड करतोय ना, त्याला कमोड नव्हतं ना, मग कमोड करतोय तर मग कमोडचं साहित्य आहे ते.
हां हां ओटा बराच मोठा आहे का?
हो.
किचन ट्रॉलीज नाही पण.
नाही ना.
इकडे टॉयलेट बाथरूम आहे आणि इकडे बेडरूम आहे का?
हम्म. हम्म.
त्यांना पेंट करून मागायला पाहिजे होतं घर.
हां, कुठे ताई?
हां, साखर आणि तूप आणलं का तू हे?
हो, साखर आणि हे आपलं मीठ.
अच्छा, मीठ. अच्छा, म्हणतं संसारात पहिले ए माझा का कलश सेम आहे असा एवढाच आहे.
हम्म. हा, मला कोणी घेतला माहिती आहे?
हम्म.
झगडे.
दत्तू झगडे बया.
हा, माझ्या उद्यापनाला घेतला होता. मग मला असं वाटायचं बाई त्यांनी हा घेतलाय पण छान.
हम्म.
आपण त्यांचं कधी काय करणार फेड, मला खूप हे वाटायचं. मग त्याच्यात पैसे भरून आणा, पैसे ठेवून.
पण मग तुम्ही आता टेबल फॅनवर राहणार का आज उद्या, जोपर्यंत फॅन नाही लागणार?
हा, टेबल फॅनवर आजचे दिवस. हे हा ना गं, तो फॅन आणला असता तर चालला असता ना गं.
कोणता?
वरचा सिलिंग फॅन पटकन काढून.
तू लावल. आई विचारत होती सु सुजयला, तर मला नाही माहीत तो कोणाचा आहे. ती म्हणे तो तुम्ही घेऊन जाणार आहे काय, त्याला विचारत होती.
हा का? राहू देऊ का तिकडे?
मग आई तुमचा आहे का तो?
हो हो.
घेऊन या ना मग.
पण परत वाटतं खोलायचा आणायचा, त्यापेक्षा तिथे पण ते वापरतीलच ना, इथे नवीन ठेवून घेईल मी.
हां, ते परत. हां,
बस ना आणले नाही का?
नाही.
बस नाही आणली.
नाही, हे घ्या तुम्ही बस, हे वा बस देवाचे बसणे आणले तुम्हाला, बसणे नाही आणले तुम्हाला.
ते देवाचे म्हणताय.
हा, देवाचे आणले,
हा ना, जाऊ दे ग, देवाचीच म्हणतो ना.
देवाचे आणले ना.
जेवढं तुला देवाचं येतं ते म्हणत राहा ना ते करता करता.
हो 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 मग.
मी म्हणू का? नाही, पण तू म्हण ना.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. ॐ भूर्भुवस्वः तस्य वितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्.
तो कपडा देवांचा अंग पुसायला काढून घ्या, देवांच्या खालचा.
हा, पण आहे आहे.
का आहे दुसरा? आहे का? आहे का?
हो, आहे.
हां.
गादी घेतली असं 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 नाही. भर्गो देवस्य धीमहि धियो यो न.
हनुमानजींना उभं कर ना. रांगोळी नसेल आणली ना तू?
नाही आणलं.
जाऊ दे, काय नाही. दोन्ही बाजूला, इकडच्या कोपऱ्याला इकडच्या कोपऱ्याला असं हळद. स्वस्तिक कंप्लीट म्हटलं जातं.
इकडलं एक.
मर्यादेच्या रेषा असतात ना त्या.
हा, एक एकच का दोन दोन?
दोन दोन खेटून मार इकडं त्या उडला. हां ठीक आहे, आता इकडे पण कर.
स्वस्तिक काढायला.
तिकडे दोन रेषेला जागा ठेव.
हा.
बाया आईन त्यांना पण तुझी किती कमी खालील ग.
हो ना ग.
काल तू गेली ती लोणारवाडीला, मग सांगितलं का तू आज शिफ्ट करणार आहे असं?
हा हा.
आम्ही जाऊन आलो आत्ता लोणारवाडीला.
हा, सांगितलं मला.
हां, छान. बघ बरं, थोडा स्वस्तिक काढावे.
हम्म.
एक घराचा मेन दरवाजा, देवाऱ्यात एक काढायचं, किचनच्या ओट्यावर एक काढायचं. काढ मस्त, खूप मोठं आहे नको काढू. ते खाली काढले तसेच काढ छान. दोन्ही बाजूला रेषा वगैरे.
जास्त स्मूथ आहे ना सरफेस.
हो, आणि असू दे.
किचन ओट्यावर पण काढू ना?
हो, आता हे झालं का देवाऱ्याजवळ काढ.
हा.
तुम्ही जागाची चेंज कराल का देवाऱ्याची?
नाही करणार. तुला काय वाटतं? बघा मी नंतर वाटलं तर म्हणजे कसं.
पण काढून तर घ्या आता. पाच स्वस्ती कंप्लीट करू आपण.
हा.
एक गॅसच्या ओट्यावर, एक देव्हाऱ्याजवळ काढ. हां, छान झालं. चल, आज का करते आपण? चले.
तिकडून बघायला सगळं दिसतं बेडरूमच्या खिडकी.
हो हो.
वारकरी भवन किती छान.
पाहा ना, हा ना, हां. तर गॅस ठेवशील ना, तेव्हा गॅस पहिल्यांदा पेटवशील ना, तर गॅसची पण मस्त हळद कुंकू अक्षदा लावून आपण करायचं सगळ्या गोष्टींचा श्री गणेश छान
हम्म. हा.
हो मग हा.
नाही का?
हो.
जेवढं आपल्याला माहिती आहे तेवढं करायचं.
किती छान पाहिजे नवीन नवीन घडी बाई, नवीन नवीन.
नाही तरी त्या मालकाने कलर मारून द्यायला पाहिजे होता. मी काल बिल पाहिलं असतं.
चांगला आहे तुम्हाला खूप.
आता हे पाचवं स्वस्तिक आहे ना, पाच स्वस्तिक झाले मस्त.
हा.
त्याच्या पण आजूबाजू दोन रेषा. हम्म हम्म छान.
झालं म्हणजे म्हणजे मला हे हळदी कुंकू आहे.
द्वादशैतानि नामानि त्रिसन्ध्याये पठन्नरे न च विघ्नभयं तस्य सर्वसिद्धिकरो प्रभो. विद्यार्थी लभते विद्या धनार्थी लभते धनं पुत्रार्थी लभते पुत्रान्.
हो, गृहप्रवेश झालेला आहे. म्हणजे औपचारिक गृहप्रवेश झाला. अगोदर पाण्याचा कलश, नंतर मीठ साखर, त्यानंतर देव आणले, देवघर पूजा वगैरे झाली. आता बाकीचे सामान घेऊन येतो.
राहिलेला संसार घेऊन येताना लक्ष्मी नारायण बघा हे जाऊन आता हे यांचा संसार घेऊन येत आहे.
राहिले, हा, राहिलेला संसार. हो हो हो.
ठीक आहे, या मग आम्ही वाट बघतो. हा चला आपण जायचं का आपल्या आपल्या घरी?
मावशी चला चहा घ्यायला. पण तास देती.
उमऱ्याची वगैरे पूजा करून आम्ही केव्हाच घरी आलो, पण एक खा घरी नाही आलो, खाली आलो. हिचे मिस्टर आले का?
नाही अजून.
त्यांची वाट बघतोय. आता ते गाडीमध्ये सामान लोड करून मग सामान घेऊन येत आहे.
तुम्ही ताई, तुम्ही इथे.
तर तुम्ही बघू शकता इतकी सुंदर मोकळी हवा. मी सिन्नरला परत एकदा सांगते, ज्या मैत्रिणींच्या लक्षात राहत नाही किंवा ज्यांना माहीतच नाही त्यांच्यासाठी परत एकदा सांगते. मी आता माझं माहेर सिन्नरला आम्ही जी बिल्डिंग बांधली आहे, जिचे फ्लॅट आम्ही विकले, परंतु वरती आम्ही पेंट हाऊस बांधले, ज्याचं की काम पूर्ण नाही आहे, पण ते एकोणतीसशे स्क्वेअर फीट आहे, ज्याचं काम पूर्ण नाही, तर ते आम्ही आमच्यासाठी म्हणू शकतो, पण आम्ही काही कधी राहायला येणार नाही. पण एक असतं ना आपलं एक इन्व्हेस्टमेंट म्हणून, तर ते बांधलंय, थोडंफार त्याचं फ्लोरिंग वगैरे काम बाकी आहे. तर आम्ही आता तिथे बसलोय. किती सुंदर मोकळी हवा आहे बघा. आणि हे आत्ता सांगण्यामागचं कारण असं की जो आमचा घराचा विषय चालू होता, तर खूप सगळ्या मैत्रिणींनी काळजीपोटी चांगल्या हेतूनेच असं सांगितलं की एवढं भाडं भरण्यापेक्षा तुम्ही स्वतःचं का घेत नाही, स्वतःचं का घेत नाही. तर संसार म्हटला तो असतो नवरा बायकोचा, आणि संसाराचे हे दोन चाकं असतात आणि त्यांचे विचार जुळणं, मत जुळणं गरजेचं असतं. काहीच खूप जोरात पाऊस सुरू झाला. आठ वाजत आले. आठ वाजत आले का? किती वाजले बघ एक मिनिट.
सात वाजले आत्ताशी.
<laughs> सात वाजले आणि प्रचंड जोरात पाऊस चालू झाला आहे बघा. बाहेर सगळं अंधार काळोख पडलं, परंतु आम्ही अजून इथेच बसलोय कारण की आम्हाला खूप छान वाटतं इथे एवढी मस्त थंडगार हवा. मला छान वाटतंय, पण करीना खूप बोर झाली आहे.
स्पीड स्लो कर.
करीनाला खूप डास चावत आहे त्याच्यामुळे.
गाईज, मला बिलाचा
माझं काही काम नाही. मस्त घरी कॉफी पिली असती माझी, मी आणि बहिणी घेऊन आलो असतो मस्त. येऊन कॉफी पिली असती, बनवली असती.
गाईज, इथे मस्तपैकी तुम्ही बघू शकता. चल ग, चल रे. वांग्या बटाट्याची भाजी, तिची तरंग तुम्ही बघू शकता किती छान आहे. त्या सुक्या शेंगा गावठी, प्रशांतजींना खूप आवडते ही भाजी. आणि हे आहे वरण, तुरीच्या डाळीचं वरण का? तुरीच्या डाळीचं वरण जे आम्ही तूप टाकून खाऊ. मस्त खूड मिरच्याची मेथीची भाजी, मस्त टेस्टी टेस्टी यमी यमी बनवण्यात आलेला आहे मँगो शिरा, ज्या बनवत आहे आपल्या अक्काबाई. अक्काबाईला मी अक्काबाई म्हणते म्हणून माझ्या मैत्रिणी पण अक्काबाई म्हणता. अक्काबाई मस्तपैकी मँगो शिरा बनवता इथे. एक छान आहे. नाही नाही, खूप असं जबरदस्त पोटभर माझं जेवण झालं, कारण एवढा सुंदर स्वयंपाक होता. खुडमिरचीची मेथीची भाजी, गवारच्या गावठी गवारच्या शेंगा, वांगे बटाट्याची भाजी, तुरीचं वरण, भात, पोळ्या, मँगो शिरा, सगळं एवढं चविष्ट होतं. एवढं फुल जेवण झालं माझं, खूप छान वाटलं मस्तपैकी एकदम. गाईज, रात्रीचे बारा वाजलेले आहेत आणि आम्ही दोघी बहिणी आमच्या सो अक्काच्या सोसायटीमध्येच आम्ही खाली येऊन बसलोय. आमच्या मागे मंदिर आहे. आम्ही खाली का आलो असू इतक्या रात्री? कारण की इथे पाऊस पडला आणि लाईट गेलेली आहे आणि प्रचंड गरम होतं, म्हणून आम्ही खाली आलो की चला बुवा देवाचा आसरा घेऊ थोडा, देवाला सांगू आम्हाला.
लाईट गेली, डास खूप आहे.
पण ते डास इतका त्रास देता इतका की म्हणजे अक्षरशः असे झपाझप ते येऊन लागता, इतके डास आहे इथं. हे बघा, हे बघा, दिसतंय का तुम्हाला? पाच पंचवीस डास आहे इथे, नाही दिसत आहे ते. तर चला, कसं वाटलं तुम्हाला आजचा व्हिडिओ? आवडला का? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा. हां, अक्काने सांगितलंय त्याच्यामुळे माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मसाला पाहिजे असेल तर दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. काळा मसाला, लाल मिरची पावडर तुम्हाला योग्य दरामध्ये मिळून जाईल. Bye bye, good night, take care.